अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथील धर्मप्रेमींची महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे एका निवेदनाद्वारे लव जिहाद हे केवळ एक वैयक्तिक गुन्हेगारी कृत्य नसून एक संघटित, सुनियोजित आणि वैचारिक कट आहे, ज्यामध्ये प्रेम प्रकरण, विवाह, धर्मांतरण, लैंगिक शोषण, तस्करी, खून आणि खोटी ओळख निर्माण करून दहशतवादी कारवाया या गंभीर गुन्ह्यांचा समावेश आहे. या सापळ्यात राज्यातील हजारो महिला अडकल्या आहेत, अशी मागणी करण्यात आली आहे. मूर्तिजापूरचे तहसील अधिकारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. हिंदू जनजागृती समितीकडून तीन हजार सह्यांचं निवेदन. समितीनं गणेशोत्सव, नवरात्रोत्सवादरम्यान राबवण्यात आलेल्या स्वाक्षरी मोहिमेतून प्राप्त झालेल्या तीन हजारहून अधिक स्वाक्षऱ्या मुख्यमंत्र्यांना पाठवल्या. तसेच खासदार अनुप धोत्रे व विद्यमान आमदार हरीश पिंपळे यांनाही या मोहिमेची माहिती देऊन लव जिहाद विरोधी कायद्याची मागणी केली. याचिकेतील प्रमुख मागण्या: उत्तर प्रदेश आणि राजस्थानप्रमाणे महाराष्ट्रातही अजामीनपात्र आणि जन्मठेपेची शिक्षा देणारा कठोर कायदा लागू करावा. या गुन्हेगारांचा तपास करण्यासाठी विशेष पोलीस शाखा स्थापन करावी. विदेशी फसवणूक, बँकिंग व्यवहार, मुलींची तस्करी आणि दहशतवादी संबंधांची सखोल चौकशी झाली पाहिजे. लव जिहाद किंवा जबरदस्तीनं धर्मांतराला मदत करणाऱ्या व्यक्ती, संस्था, धार्मिक नेते आणि मदरसे, मशिदी इत्यादींवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी विनंती करण्यात आली आहे. अमोल वानखडे, हिंदू जनजागृती समिती, अकोला. मूर्तिजापूरचे स्मिता महामुनी, स्नेहल खंडेल, आकांक्षा हजारे, धनंजय खंडेल, अमोल गुल्हाणे, संकेत अनुपम, संदेश गाडेकर, राहुल कंजरकर, मयूर वातुर्डे.
नमस्कार, मी स्मिता महामुने, हिंदू जनजागृती समिती अं- मूर्तिजापूर. आम्ही आत्ताच नायब तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. निवेदनाचा विषय असा होता की लव जिहादविषयी कायदा व्हावा आणि तो तत्काळ व्हावा. येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी तो हा विषय लवकरात लवकर मांडावा आणि कायदा करावा. आणि तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस जन आक्रोश मोर्चा अ, मोठ्या संख्येने अकोला येथे काढण्यात आलेला होता. त्या त्याच्यामध्ये सुद्धा हाच विषय केला होता. आम्ही माननीय आमदार हरीश पिंपळे यांना सुद्धा निवेदन दिले. त्यांनी सुद्धा या कायदा आम्ही हिवाळी अधिवेशनामध्ये मांडू असं आम्हाला आश्वासन दिलं. जय श्रीराम.